नमस्कार, Pratibha Khabale's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी दाखवणार आहे जुन्या पद्धतीचं खारं लोणचं. तर हे लोणचं खूप छान लागतं चवीला, वरण भातासोबत तर अतिशय सुंदर खायला लागतं. जास्त मसाले न वापरता साध्या सोप्या पद्धतीने केलेलं आहे. पूर्वी लोक याच पद्धतीने बनवायचे, सर्वांच्या आवडीचे आणि साधी सोपी आणि वर्षभर टिकणारं असं खारं लोणचं कसं करायचं ते आता मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला पाहूया पूर्ण recipe. त्यासाठी इथे मी अशी कैरी घेतलेली आहे, याला चीक लागलेला आहे, तर व्यवस्थित अशी चांगली निवडून घ्यायची आहे कैरी. जी खराब आहे ती अशी बाजूला काढायची आहे. इथे मी एका मोठ्या भांड्यामध्ये कैरी पूर्णपणे धुवून घेत आहे आणि पूर्ण 5 ते 6 तासासाठी कैरी ह्या पाण्यामध्ये ठेवायची आहे. पाण्यामधून काढून पुसून स्वच्छ कपड्याने घेतलेली आहे. आता ही आपण कट करायची आहे. तुमच्याकडे जर कोयता असेल किंवा कट करायची मशीन असेल तर तुम्ही त्याच्या साहाय्याने करू शकता. मी इथे इळतीने करणार आहे. तर अशा फोडी करून घ्यायच्या आहेत. सर्व आंब्यांच्या अशा फोडी करून झालेल्या आहेत. तर अशा पद्धतीने बारीक बारीक फोडी करून घ्यायच्या आहेत. मी ते 40 आंबे घेतलेले होते, पण याच्यामध्ये बघा असे खराब निघतात, एवढे खराब निघालेले आहेत. तर आता हे राहिलेले जे आंबे आहेत त्याच्या फोडी करून आता त्याच्यामध्ये आपल्याला मीठ आणि हळद टाकून त्याच्यामधून जे पाणी एक्स्ट्राचे जे निघतं ते काढून घ्यायचं आहे. हळद मीठ लावल्याने त्याला पाणी सुटतं आणि ते पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. तर असं व्यवस्थित असं 1-2 मिनटं हळद आणि मीठ लावून चोळून घ्यायचं, म्हणजे त्याला पाणी सुटलं जातं. तर आता मी चाळणीमध्ये ह्या फोडी ठेवलेल्या आहेत आणि एक टप खाली ठेवलेला आहे. त्या टपामध्ये पूर्ण पाणी नितळून जाईल. मी आता तुम्हाला दाखवते बघा, हे असं पाणी खाली टपकलं जातं. तर हे पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. हे हळद मिठाचं पाणी आहे, ते आपल्याला काढून टाकायचं आहे, त्याने लोणचं खराब होतं. आता एक सुती कपडा असेल किंवा कोणताही कपडा घ्या, त्याच्यावरती अशा फोडी पसरवून ठेवायच्या. फॅनखालीच आपल्याला सुकवून घ्यायच्या आहेत, उन्हामध्ये सुकवायचं नाही आहे.
तर अशा पद्धतीने फोडी सुकवून घ्यायच्या. इथे मसाल्यासाठी मी मोहरीचं तेल वापरलेलं आहे, लसूण ठेचून टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये हिंग टाकून हे तेल थंड करून घेतलेलं आहे. मेथी आणि मोहरीची डाळ आहे. 40 आंब्यासाठी मी पाव पाव किलो घेतलेला आहे, पण आंबे थोडे खराब निघाले म्हणून मी याच्यातलं थोडं थोडं काढून ठेवणार आहे. ही मोहरीची डाळ थोडीशी गरम करून घ्यायची आहे. डाळ तयारच आहे, त्यामुळे आपल्याला हे मिक्सरला बारीक करायचं नाही आहे. हलकं हलकं असं भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला मेथीसुद्धा अशी व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. जास्त लालसर रंग येईपर्यंत भाजायचं नाही, हळूहळू गरम झालं की ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर मोहरीची डाळ आहे ती आपण बारीक नाही करायची, आपल्याला फक्त मेथी बारीक करायची आहे. तुमच्याकडे जर जातं असेल तर तुम्ही जात्यावर करू शकता किंवा मिक्सरमध्ये सुद्धा करू शकता. मी ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन मेथी जाडसर अशी बारीक करणार आहे. इथे बघू शकता मी ही मेथी बारीक केलेली आहे, डाळ मी बारीक केलेली नाही आहे. हे अशा पद्धतीने आपल्याला मेथी बारीक करून घ्यायची आहे. जास्त सामान लागत नाही या लोणच्यासाठी. तर या फोडीसुद्धा आपल्या छान अशा सुकलेल्या आहेत, पाणी निघून गेलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण मोहरीची डाळ आणि मेथी मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर मीठ टाकायचं आहे. मीठ हे शक्यतो आपण मोठंच वापरणार आहे. सुरुवातीला आपण हळद आणि मीठ टाकलेलं होतं, त्या अंदाजानुसार आपण नंतर मीठ टाकून घ्यायचं आहे. आता इथे मी 2 मुठी मीठ टाकलेलं आहे. हळद नाही टाकलेली कारण सुरुवातीला हळद टाकलेली आहे. हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आता सर्व मसाला फोडींना लागला पाहिजे म्हणून थोडंसं मी तेल टाकणार आहे, म्हणजे मसाला फोडींना चांगला चिकटला जाईल व्यवस्थित असं, कारण तेल आपण कमी वापरणार आहे, कमी तेलामध्येच बनवायचं आहे. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं.
आता हा मसाला सर्व फोडींना लागलेला आहे, तर तुम्ही बघू शकता सर्व मसाला लागलेला आहे फोडींना. आता आपण चिनी मातीच्या भरणीमध्ये हे लोणचं ठेवणार आहे. तर त्यासाठी मी ते चिनी मातीची भरणी घेतलेली आहे, चांगली उन्हामध्ये वाळवून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये थोडंसं सुरुवातीला तेल टाकून घेतलं. त्यानंतर ज्या आपण मसाला लावलेल्या लोणचीच्या फोडी आहेत त्या याच्यामध्ये भरून घ्यायच्या आहेत. म्हणजे राहिलेलं तेल आहे आपण ते याच्यावरून टाकायचं आहे. हे लोणचं जर तुम्ही अशा पद्धतीने बनवलं ना तर बनतं पण छान, खायला खूप छान लागतं आणि टिकतं पण, एक वर्ष पूर्ण व्यवस्थित राहतं हे लोणचं. ह्याच्यावरती आता राहिलेलं मोहरीचं तेल जे आपण गरम करून थंड करून घेतलेलं आहे ते ओतून घ्यायचं आहे आणि पुन्हा मिक्स करून घ्यायचं, म्हणजे ते तेल सर्व फोडींना लागलं जाईल. आता याच्यावरती झाकण ठेवायचं आहे, त्याच्यावरती एक कपडा ठेवायचा, म्हणजे त्याच्या आतमध्ये काही घाण जाणार नाही, धूळ जाणार नाही आणि व्यवस्थित असं मुरलं जाईल. 15 ते 20 दिवसानंतर हे चांगलं मुरायला सुरुवात होते. हे लोणचं भरून झालेलं आहे. याच्यावरती आता मी कपडा ठेवेन, व्यवस्थित पॅक करणार आहे आणि एखाद्या उंच ठिकाणी किंवा लॅफ्टवरती आपल्याला हे लोणचं ठेवून द्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून कुणाचा हात लागणार नाही या गोष्टीला. आणि हे लोणचं असं व्यवस्थित केअर करूनच ठेवायचं असतं. 15 ते 20 दिवसानंतर मी तुम्हाला दाखवते आता लोणचं किती छान असं मुरलेलं आहे. हे बघा, हे आपलं लोणचं तयार झालेलं आहे.
अगदी पिवळसर पडलेलं आहे लोणचं आणि खायला खूप छान लागतं. तुम्ही देखील अशा पद्धतीने लोणचं बनवा आणि वर्ष 2 वर्ष तर आरामात टिकतं जर तुम्ही व्यवस्थित असं केअर केली आणि खायला पण छान लागतं. तर तुम्ही नक्की ट्राय करा ही recipe, तुम्हालाही आवडेल. तुम्ही तुमच्या भागामध्ये कशा पद्धतीने लोणचं बनवतात तेही सांगा आणि ही माझी बनवण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. एकदम जुन्या पद्धतीचं हे खारं लोणचं एकदा नक्की ट्राय करा आणि ही recipe आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपींसोबत भेटणार आहोत आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.